नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Solving Questions with Gauri ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेच्या प्रात्यक्षिक परीक्षेच्या लेवलसाठी तयारी करतो. तुमच्याकडून चॅनलला खूप छान रिस्पॉन्स मिळतोय, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी खरं तर तुमच्याकडूनच मला ऊर्जा मिळते. तुम्ही मला बसूच देत नाही आहात, मॅम व्हिडिओ टाका. <laughs> तर खूप छान वाटतंय. मस्त अभ्यास करा, ही लेवल क्वालिफाय करा आणि थर्ड लेवलला जा. मस्त प्रोजेक्ट करायचे थर्ड लेवलला, खूप इंटरेस्टिंग आहे. चालेल, तिसरा प्रयोग बघूया आपण काय आहे. या सगळ्याच व्हिडिओमध्ये मी ज्या इमेजेस घेते त्या ऑफिशियल बुक जी आहे ना आपली Menaka Publication, तिथूनच घेतलेले असतात आणि हे सगळे प्रश्न पण मी तिथूनच रेफर केलेले आहेत. तर प्रश्न कसा आहे पहा, सूचना दिली आपल्याला. समोरील टेबलावर वेगवेगळ्या अवयवांच्या आकृत्या असून त्यांना विशिष्ट अक्षराने संबोधलेले आहे. अन्न तोंडात घातल्यापासून मलाच्या रूपाने शरीराबाहेर पडेपर्यंत ज्या मार्गाने जाते तो मार्ग तुम्हाला शोधायचा आहे. त्यातील योग्य अवयवांच्या चार आकृत्या निवडून त्यांचा योग्य क्रम ठरवा. पुढील प्रमाणे उत्तरपत्रिकेत आकृतीशी संबंधित अक्षरे आणि अवयवांची नावे लिहा. येते लक्षात? इथे लक्षात घ्या, अक्षरासाठी प्रत्येकी अर्धा गुण आणि अवयवासाठी प्रत्येकी एक गुण. हे महत्त्वाचं आहे कारण मार्क मिळवण्यासाठीच आपण चांगल्या पद्धतीने पेपर लिहिणार आहोत. तर अक्षर लिहायचं आहे आणि अवयवाचं नाव पण लिहायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तिथे आकृत्या ठेवलेल्या असणार आहेत. या प्रत्येक आकृतीला एक एक अक्षराने लेबल केलंय बघा. हे पहिल्या आकृतीला यू ने लेबल केलंय, दुसऱ्याला क्यू आहे, तिसऱ्याला जी आहे. आणि इतकं शांत मन पाहिजे हे सगळं सोडवायला, कारण की हे लेटर्स सुद्धा त्यांनी ABCD असे सरळ दिलेले नाहीयेत, नाही ते उलटे दिलेले आहेत, खूप रॅन्डम आहेत. येते लक्षात? त्यामुळे पूर्ण कॉन्सन्ट्रेशन कराल जेव्हा पेपर सोडवाल. आजूबाजूला अजिबात बघायचं नाही, आपला म्हणजे आपला पेपर सोडवायचा. ठीक आहे. आपला जो रिझल्ट आला असेल, आपलं जे निष्कर्ष आला असेल, आपल्याला जे निरीक्षण दिसलं असेल तेच तिथे लिहून यायचं आहे. तर एक एक आकृती बघूया. ही पहिली आकृती तर मेंदूची आहे. मेंदू हा पचन संस्थेशी निगडीत नाही आहे, पचन संस्थेचा भाग नाही आहे. दुसरी आकृती लहान आतड्याची आहे, हा पचन संस्थेचा भाग आहे बघा. जठर हे दाखवलंय आपल्याला तिसऱ्या आकृतीमध्ये, ओळखायला येते तुम्हाला? चौथ्या आकृतीमध्ये त्रिकोणी आकाराचे म्हणजे साधारण हे यकृत आहे.
ही जी बी नंबरची आकृती आहे ही हृदयाची दिसते. हृदय हा पुन्हा पचन संस्थेचा भाग नाही. हे काय आहे बरं? हे काय बघूया आपण आता थोड्या वेळातच. हे ओळखायला येत आहे? हे काय आहे? मोठं आतडं आहे. हे काय आहे? या किडनी आहेत, ज्याला मराठीत आपण वृक्क म्हणतो. या उत्सर्जन संस्थेचा भाग असतात, पचन संस्थेचा नाही. आणि ही आकृती, हा इथे तोंड आहे आणि इकडून ही एक नळी चालली आहे, म्हणजे ही पचन संस्थेशीच निगडीत आकृती आहे. ग्रासिकाची ही आकृती आहे. ठीक आहे. आता बघा, एकदा मानवी पचन संस्था एकदम फास्ट ट्रॅकवर रिवाईज करू. ही जी इमेज आहे ही आपल्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातनं 7वीच्या विज्ञानाच्या पुस्तकातून मी घेतलेली आहे. बरीच छोटी दिसते इमेज व्हिडिओमध्ये, मला कल्पना आहे त्याची, पण मी इथे रेफरन्स दिला आहे त्यामुळे तुम्ही नंतरही वाचू शकता. आणि याच्यात चौकोनांमध्ये खूप छान माहिती पण दिलेली आहे प्रत्येक अवयवाची. तर तोंडापासून पचन संस्था सुरू होते, तोंडापासून पचन पण सुरू होत असतं. तेथे तोंडामध्ये बाजूला लाळ ग्रंथी असतात. तिथून पुढे जेव्हा हा ट्रॅक जातो तेव्हा ग्रासिका गळ्यामधून आतमध्ये, ग्रासिका पुढे जाऊन जोडली जाते, ती जठराला जोडली जाते, अन्न जठरात जातं. जठरातनं इकडनं मागच्या बाजूनी नीट बघाल तर हे लहान आतड्यामध्ये नळी जोडली जाते. लहान आतडं बरंच मोठं असतं, मोठ्या व्यक्तींमध्ये ते 6 मीटर लांब असतं, पण त्याचा व्यास छोटा असतो म्हणून त्याला लहान आतडं म्हणायचं बरं का. ठीक आहे, त्याची लांबी मोठी असते मोठ्या आतड्यापेक्षा, पण व्यासानुसार याला लहान आणि मोठं आतडं अशी नावं ठेवली आहेत. हे असंच करतात, काहीतरी वेगळंच करतात, खरं सोपं नाही करत. जाऊ दे आता, तुम्ही जास्त हुशार मुलं आहात, तुम्ही लक्षात ठेवा. यांनी याला लहान आतडं नाव ठेवलंय तर तुम्ही पण त्याला लहान आतडंच म्हणत राहा. व्यासानुसार ते लहान आहे आणि मोठं आतडं व्यासानुसार मोठं आहे. तर मग इकडून अन्न जातं बघा मोठ्या आतड्यामध्ये, आणि मोठ्या आतड्यामधनं मलाच्या स्वरूपात नको असलेले अन्न बाहेर टाकलं जातं. तर हा जो आहे तो ॲक्च्युली ट्रॅक्ट आहे, म्हणजे हा असा पाईप सरळ सरळ जातो. याच्यामध्ये अधूनमधून ग्रंथी लागतात. तर इथे जी आहे ती यकृत, ही जी त्रिकोणी आकाराची, आणि त्याचं हे पिल्लूचं जे हिरव्या रंगाचं दिसतंय ना ते त्याचा असिस्टंट असल्यासारखं पित्ताशय आहे, तो त्याला मदत करतो. ही एक ग्रंथी आहे. आणि इकडे जे असं पानासारखं आपल्याला इमेजमध्ये पण दाखवलं आकृत्यांमध्ये, तर ते स्वादुपिंड आहे बरं का.
स्वादुपिंड ही पण एक ग्रंथी आहे ज्याच्यातनं स्वादुरस स्त्रवतो आणि बाकीचे जे आहेत ते पचन संस्थेच्या पाईपलाईन म्हणू शकतो आपण. ठीक आहे. आणि लाळ ग्रंथीसुद्धा असतात, तोंडामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असतात, जिभेखाली असतात, कानाच्या कानशिलाच्या जवळ असतात असं. तर अशा प्रकारे हा ट्रॅक्ट आहे. मग आता ह्याच्यानुसार आपल्याला हे चौकोन दिलेत आणि चौकोनामध्ये फक्त अक्षर लिहायचं आहे आणि त्या अवयवाचं नाव लिहायचं. अक्षर लिहिणं आवश्यक आहे. इथे बघायला अक्षरासाठी अर्धा गुण आहे आणि अवयवासाठी एक गुण. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे येणार आहे एफ, ग्रासिका. मग तिथून अन्न जातं जठरामध्ये, त्यामुळे जी जठर. तिथून अन्न जातं लहान आतड्यामध्ये, इथे दाखवलं ते क्यू लहान आतडं, आणि मग अन्न जातं मोठ्या आतड्यामध्ये, म्हणजे डी मोठं आतडं. ठीक आहे. यकृत आणि स्वादुपिंड हे आपण याच्यात लिहिणार नाही आहोत, कारण की त्या ग्रंथी आहेत त्या अशा ऑन the way लागत असतात, त्यांचा रोल या ट्रॅक्टमध्ये नाही आहे. आणि कारण शिवाय आपल्याला विचारलं कसं आहे, अन्न तोंडात घातल्यापासून मलाच्या रूपाने बाहेर पडेपर्यंत, त्यामुळे आपल्याला ट्रॅक्ट कंप्लीट करायला सांगितलेलं आहे. म्हणून इथे आपल्याला हे स्वादुपिंड आणि यकृत यांना लिहायचं नाही आहे. कळालं? चला मग आजचा व्हिडिओ इकडे संपवते. असेच अजूनही व्हिडिओ घेऊन येते. चॅनलला बघत राहा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत अजून शेअर केलं नसेल तर नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे मग नोटिफिकेशन्स येतील. चला, ऑल the best, Tata.